नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत, जर एखादा पुरुष महिलेला बोलतो, तिला आश्वासन देतो की तो तिच्यासोबत विवाह करणार आहे म्हणून, आणि तो त्या महिलेशी शारीरिक संबंध ठेवतो. म्हणजे जर आता आपण हल्ली जर बघितलं असणार, हे girlfriend boyfriend प्रेम प्रकरण वगैरे असतं, तर बऱ्याच वेळेस कसं होतं ना, जो बॉयफ्रेंड असतो तो त्याच्या गर्लफ्रेंडला बोलतो की तो तिच्यासोबत विवाह करणार आहे म्हणून, आणि त्याच्या ह्या आश्वासनावर कधी कधी काय होतं ना की त्यांच्यामध्ये फिजिकल कॉन्टॅक्ट होतात. ओके, फिजिकल कॉन्टॅक्ट होतात आणि काही वेळे काळानंतर जेव्हा त्यांच्यामध्ये विवाह करण्याच्या गोष्टी होतात, तर बऱ्याच वेळेस जो पुरुष असतो म्हणजे त्या मुलीचा बॉयफ्रेंड, तर तो विवाह करण्यास नकार देतो त्या मुलीला. त्याने जर नकार दिला त्या मुलीसोबत विवाह करण्यास, तर आता त्या मुलीचं म्हणणं असतं की ती काय कायदेशीर कारवाई तिच्या बॉयफ्रेंड विरुद्ध करू शकते. अगोदरच्या कायद्यामध्ये म्हणजेच इंडियन पिनल कोड, भारतीय दंड संहिता, ह्या कायद्यामध्ये अशी स्पेसिफिक स्पष्ट तरतूद नव्हती. पण आता नवीन कायदा भारतीय न्याय संहिता, ह्या कायद्याचं कलम सेक्शन सिक्स्टी नाईन एकोणसत्तर ह्या कलमामध्ये नमूद आहे, जर एखादा व्यक्ती महिलेला विवाहाचं आश्वासन देतो आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध करतो आणि त्याच्यानंतर जर त्याने त्या महिलेशी विवाह करण्यास नकार दिला, तर ती जी महिला आहे ती महिला त्या पुरुषाविरुद्ध भारतीय न्याय संहिता हा कायदा आहे, ह्या कायद्यामधला कलम सेक्शन सिक्स्टी नाईन एकोणसत्तर या कलमाप्रमाणे तिच्या बॉयफ्रेंड विरुद्ध, त्या पुरुषाविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करू शकते. ओके, मग नक्की आता समजा जर असा गुन्हा दाखल झालेला असेल पोलीस स्टेशनमध्ये, असं जर काही प्रकरण घडलेलं असेल, म्हणजे की बॉयफ्रेंडने त्याच्या गर्लफ्रेंडला विवाहाचं आश्वासन दिलं आणि आता तो विवाह करण्यास नकार देतोय, आणि अशा परिस्थितीमध्ये जर आता त्या महिलेला न्याय हवा आहे, तिच्यासोबत जे काही हे झालं की तिला विवाहाचं खोटं आश्वासन वगैरे दिलं, तिचा तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि आता तिला विवाह करण्यास नकार देत असेल तो पुरुष, तर ती महिला न्याय मागण्यासाठी, तिला न्याय मिळण्यासाठी तिचं पाऊल पहिलं पाऊल ती असं घेऊ शकते की कायदेशीर तिच्या बॉयफ्रेंड विरुद्ध, त्या पुरुषाविरुद्ध भारतीय न्याय संहिता हा कायदा, ह्या कायद्यातल्या कलम सेक्शन सिक्स्टी नाईन एकोणसत्तर ह्या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करू शकते पोलीस स्टेशनमध्ये. F I R, first information report अशी एफ आय आर दाखल करू शकते त्या पुरुषाविरुद्ध. ओके, मग नंतर आता एफ I आरमध्ये तिने काय सांगावं? एफ I आरमध्ये म्हणजेच ती जी तक्रार दाखल करत आहे सेक्शन सिक्स्टी नाईन प्रमाणे, तिने जी काही सत्य घटना आहे तिच्यासोबत झालेली ती सत्य घटना तिने एफ I आरमध्ये सांगावी. ओके, मग त्याच्यानंतर आता बऱ्याच वेळेस काय काय होतं की म्हणजे ही घटना जी आहे ना ती अशी होत राहते, म्हणजे ती बोलते विवाह करूया, तो काही मग उडवाउडवीचे उत्तरे देतो किंवा वेळ वगैरे मागत असतो किंवा जे काय असेल ते, आणि नंतर तो डायरेक्टलीच नकार देतो विवाह करण्यास. अशा जर काही गोष्टी होत असतील तर बऱ्याच वेळेस गुन्हा दाखल करायला वेळ होतो जरा, पण तो वेळ का झाला तिला गुन्हा दाखल करायला, त्या वेळेचं कारणही त्या महिलेने तक्रारीमध्ये सांगणं आवश्यक आहे. जर समजा आता हा गुन्हा जर दाखल झाला पोलीस स्टेशनमध्ये, तर मग जो मुलगा असतो, जो पुरुष, जो कोणी त्याने हा गुन्हा केलेला आहे असा आरोप त्याच्यावर लागलेला आहे, तर त्या पुरुषाला अटक देखील होऊ शकते या गुन्ह्यामध्ये. म्हणजेच जर गुन्हा दाखल झाला त्या पुरुषाविरुद्ध तर पोलीस अधिकारी त्या पुरुषाला अटक देखील करू शकतात या गुन्ह्यामध्ये. ओके, समजा आता गुन्हा दाखल झाला तर त्याच्यानंतरची प्रोसेस काय? त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलीस अधिकारी त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करतील, इन्व्हेस्टिगेशन करतील. हा, आणि आता जर तुम्हाला जर डाऊट असेल या गुन्ह्यामध्ये शिक्षा किती आहे, ह्या गुन्ह्यामध्ये शिक्षा जी आहे ती दहा वर्षांपर्यंत शिक्षा आहे या गुन्ह्यामध्ये. जर त्या पुरुषाविरुद्ध न्यायालयामध्ये गुन्हा सिद्ध झाला तर दहा वर्षांपर्यंत त्या पुरुषाला शिक्षा होऊ शकते. ओके, मग हा गुन्हा कोणत्या न्यायालयामध्ये चालणार? जे सत्र न्यायालय असतं, सेशन कोर्ट, सेशन कोर्टामध्ये ह्या गुन्ह्याचा ट्रायल चालणार त्या पुरुषाविरुद्ध. ओके, जर तुमचे अजून काही काही प्रश्न असतील या गुन्ह्याच्या अनुषंगाने वगैरे, किंवा नक्की एफ आय आर कशी दाखल करावी किंवा काय, तर याच्या संदर्भामध्ये तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता मला. मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांचं उत्तर देऊ म्हणून. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.